हां मॅडम, काय सांगाल आजच्या अर्थसंकल्पाबद्दल आणि कुठले नवीन 7 तुम्ही आता वैशिष्ट्यपूर्ण योजना आणलेल्या आहेत?
आज 13 मार्चला जिल्हा परिषद जालनाचा बजेट सादर केला गेला आहे 2024-25साठी. टोटल 1,67,68,000 रुपयाचा बजेट सादर केला आहे. याच्यात सगळे डिपार्टमेंट ला गरजेप्रमाणे पैसे दिले गेले आहे. नाविन्यपूर्ण योजनासाठी शिक्षण विभागाला सगळ्यात जास्त पैसे दिले गेले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थीसाठी संगीत गायन प्रशिक्षण देण्यासाठी 15 लाखची तरतूद ठेवली आहे. तसंही जिल्हा परिषद अंतर्गत शाळा तपासणीसाठी 5 लाख, आपले 5वी ते 7वी मुलांचे शिक्षण शुल्क आम्ही स्वतः देणार आहे, त्याच्यासाठी पण 3 लाख रुपये ठेवले आहे. आपले जिल्हा परिषदच्या शाळामध्ये बातमीपत्र देण्यासाठी वर्षभर एक बातमीपत्र एक शाळामध्ये पटसंख्याप्रमाणे 5 लाख रुपये ठेवले. तसंही आरोग्य विभागामध्ये 35 लाख रुपये दिव्यांग लोकांना किंवा जो बुजुर्ग लोक आहे त्यांना हिअरिंग एड जे काही त्यांना साहित्य वगैरे लागते ते देण्यासाठी 35 लाखाचं नियोजन केलं आहे.
गेले आणि किती खर्च झाला आहे?
इसकी एक्झॅक्ट माहिती नाही आहे मेरे पास. होता. आम्ही नियोजन आपल्याला पुढच्या वर्षी किती आमदनी होणार याच्याप्रमाणे करतो. याच्यापैकी जो लास्ट इयर नियोजन होता त्याच्यापैकी खूप बरेच स्कीम आम्ही कंप्लीट केलेली आहे, बरेच नाही झाली, याची डिटेल माहिती माझ्याकडे नाही आहे. 2,40,18,000 रुपये ठेवले गेले. लहान पाटबंधारे विभाग 2,11,03,000 रुपये ठेवले गेले. परिवहन रस्ते 30 चौकन 1,30,12,000 रुपये ठेवले गेले. याच्याप्रमाणे टोटल एकूण 1,21,67,68,000चं नियोजन आम्ही केलं आहे. हा नियोजन करताना आम्ही याच्यात डिटेल नियोजन केले आहे, त्याच्यात एक गोष्टीची आम्ही खूप काळजी घेतली, याच्यासाठी 1,15,12,000 रुपये ठेवले गेले. 5% दिव्यांग घटकाचे कल्याण याच्यासाठी 1,90,05,000 रुपये ठेवले गेले. 10% महिला व बालकल्याण विभागासाठी 1 कोटी 59
हजार असून संभाव्य खर्च 21,31,45,000 आहे. 50,80,000चं.